सध्या मुलींमध्ये PCODचं प्रमाण खूप जास्त वाढत आहे. एका रिसर्चमध्ये असं म्हणलं गेलं आहे की जवळपास साठ ते सत्तर पर्सेंट मुलींमध्ये pcod हा आढळतोच. pcod म्हणजे काय? pcod म्हणजे ओव्हरीजमध्ये लहान लहान सिस्ट तयार होतात आणि ते सिस्ट बाहेर पडण्यासाठी मदत होत नाही. त्यामुळे हार्मोनल इम्बॅलन्स होऊन periods अँड फर्टिलिटीवरती परिणाम होतो. त्याचे मूळ लक्षणं म्हणजे इरेग्युलर periods, एक्सेसिव्ह ब्लिडिंग्स, चेहऱ्यावरती पिंपल्स येणे, हेअर लॉस होणे, चेहऱ्यावरती छोटे छोटे हेअर्स येणे आणि वजन वाढणे, ह्याचे हे कॉमन कारणं आहेत. यासाठी तुम्ही काय काळजी घ्यावी? रोज कमीत कमी तीस मिनिट तरी चालायला पाहिजे, हलका वर्कआउट केला पाहिजे. हलका वर्कआउट केल्याने तुमचं वजन कंट्रोलमध्ये राहतं आणि हार्मोन बॅलन्स होण्यासाठी मदत होतो. जास्त साखर, मैदा, तेलकट, डीप फ्राय ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही टाळल्या पाहिजे. योग्य आहार, व्यायाम आणि मेडिकल सल्ला घेतला तर तुमचा pcod नक्कीच कंट्रोलमध्ये येऊ शकतोय. अशा health रिलेटेड टिप्ससाठी आम्हाला नक्की फॉलो करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या मैत्रिणीला नक्की शेअर करा.